नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मसाला ओट्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये जास्तीत जास्त oats चा वापर केला जातो, पण ते बनवायची एक योग्य पद्धत माहीत नसते, त्यामुळे त्याची चव वेगळी लागते. तर आज आपण एकदम चविष्ट असे oats कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. यामध्ये आपण भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे चवीला एकदम मस्त लागतात. त्याचबरोबर यामध्ये कोणता मसाला वापरायचा तेही पुढे आपण पाहणार आहोत. तर चवीला एकदम भन्नाट्या लागणारे मसाला ओट्स अगदी सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर हे oats जे आहेत यातून आपल्याला भरपूर पौष्टिक घटक मिळतात, त्यामुळे हे जास्तीत जास्त खाल्ले जातात. oats हे ग्लुटन फ्री आहेत, त्याचबरोबर पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर प्रतिकार शक्ती वाढते, त्याचबरोबर पोट साफ होण्यास मदत होते आणि यातून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला calcium, magnesium, fibre, protein, vitamin B असे भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक मिळतात. त्यामुळे आजकालच्या या जीवनामध्ये किंवा डाएटसाठी तुम्ही हे oats खाऊ शकता. तर एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. अशाच पद्धतीच्या आपण छान छान रेसिपी पुढेही पाहणार आहोत. या अगोदर तुम्हाला मी oats चा डोसा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. अगदी सोप्या रेसिपी आहेत. oats ची रेसिपी म्हटलं की काही मिनिटांमध्ये तुम्ही बनवू शकता. अशा मस्त आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी जर आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला ओट्स बनवण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी oats घेतलेले आहेत आणि इकडे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कांदा आहे, मटार, टोमॅटो, ढोबळी मिरची आणि कोबी घेतलेला आहे. त्याचबरोबर इकडे मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे मॅगी मसाला आणि फोडणीसाठी तेल. आता सुरुवातीला आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालूया. तर इथे अगदी चमचाभर तेल घालायचं आहे, कारण oats हे वजन कमी करण्यासाठी किंवा जे लोक डाएट करतात ते खातात, तर त्यासाठी कमीत कमी तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, यामध्ये आपण जिरं घालूयात. जिरं चांगलं तडतडलेलं आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची घालूयात. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपण यामध्ये लसणाची पेस्ट घालूयात. हे सगळं थोडंसं अगोदर परतून घेऊयात आणि नंतर आपण बाकीच्या भाज्या घालून घेऊया.
मिरची लसूण थोडासा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये सुरुवातीला कांदा घालूयात. कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा थोडासा परतून झाला. आता आपण यामध्ये वाटाणे घालूयात आणि त्याचबरोबर ही ढोबळी मिरची आणि कोबी घालूयात. हे एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो शेवटी घालायचा आहे. या भाज्या एक मिनिटभर परतून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये घालूया टोमॅटो. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि मॅगी मसाला घालायचा. मॅगी मसाला तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसाल्याचा वापर केला तरी चालेल. साधारण एक चमचा किंवा छोटं पॅकेट घातलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला oats घालायचे आहेत. oats सुद्धा आपल्याला याच्याबरोबर थोडेसे हलकेसे परतून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात पाणी. तर पाणी आपल्याला oats च्या 4 पट पाणी घालायचं आहे. एक वाटी पाणी घातलेलं आहे. आपण दुसरी वाटी घालूया. 3 आणि 4 वाट्या पाणी घालायचंय. म्हणजे याची जी कन्सिस्टन्सी असते ते परफेक्ट होते. oats ला थोडंसं पाणी जास्त लागतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे 4 पट घालायचं आहे. हे व्यवस्थित आता ढवळून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून हे oats आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. oats शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 4 ते 5 मिनिटात oats छान शिजले जातात. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला मसाला ओट्स तयार झालेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. जे आपण पाण्याचं प्रमाण घेतलं होतं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. मस्त असे oats आपले तयार झालेले आहेत. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया.
आता परत हे मी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्त पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतके भारी आपले oats मसाला ओट्स तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकताय इथे आपले मस्त पौष्टिक व चविष्ट oats तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त असे चवदार व पौष्टिक मसाला ओट्स आपले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकताय किती परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. एकदम अगदी खिचडी कशी आपण करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे मसाला ओट्स करायचे असतात, अगदी तसंच झालेलं आहे आणि मस्त असे मसाला ओट्स आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही डाएटसाठी खाऊ शकता किंवा छोट्याशा भुकेसाठी खाऊ शकता, मुलांसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. यामध्ये भरपूर आपण भाज्या घातलेल्या आहेत किंवा तुमच्या आवडीनुसार, मुलांच्या आवडीनुसार आणखी यामध्ये भाज्या घालून तुम्ही हे oats तयार करू शकता. तर एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर ही मसाला ओट्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी पाहता येतील. धन्यवाद.